आता आपण ऐकणार आहात सुहास शिरवळकर लिखित कादंबरी Kaateri, Mangesh Satpute यांच्या आवाजात. प्रकरण पहिले. नसा नसांमधून भिरभिरणारा नशा हलक्या धीम्या गतीनं मेंदूकडे सरकू लागला होता. साऱ्या आवाजांचे अर्थ अरळ अरळ होऊ लागले होते. काही वेळापूर्वी कर्कश वाजणारा बँड पार नदीपार वाजत असल्यासारखा विरळ होऊन गेला होता. सारं वातावरण धुंद होतं. पण त्या धुंदीत कुठे बेशिस्त बेतालपणा नव्हता. या पार्टीत तो अपेक्षितही नव्हता. चार मित्रांनी एकत्र जमून अरेंज केलेली ही एन्जॉय पार्टी नव्हती. ISCची ती वार्षिक पार्टी होती आणि त्याला नेमकं तेच विसरायला होत होतं. वाईट होतं. तो काही कोणी मोठा सेल्स एक्झिक्युटिव्ह वा रिजनल इन्चार्ज नव्हता. तो साधा सेल्समन आणि नुकताच कन्फर्म झालेला. त्यानं तरी हे विसरणं योग्य नव्हतं. पण होतं ते सारं काही असं लॅविश होतं की ISCचा विसरच पडावा. इतरांना त्या पार्टीत काही नवीन नव्हतं. दर वर्षाचा एक दिवस त्यांच्या हिशेबी कोपऱ्यानं वेगळा म्हणून मान्य करून टाकला होता. 365 मधून तो वजा करण्याची कला त्यांना आता सवयीनं साध्य झाली होती. त्याची गोष्ट निराळी होती. ISCचीच काय, पण यापूर्वी त्यानं इतकी मोठी अशी कोणतीच पार्टी अटेंड केली नव्हती. सारं कसं बजेट पाहून, इतरांच्या आर्थिक मदतीवर अवलंबून. आणि इथे तर सारं मुक्त होतं. बॉस म्हणून कायम चेहऱ्यावर त्रासिक हास्य राखून ठेवणारा केकाणी आज कुठेही दिसला तरी हॅलो म्हणून मंद हसत होता. मान लवून ओळख दाखवत होता. इतर वेळी जिच्या मेकअपचा मधुर वासही दुर्मिळ ठरावा अशी जीएमची पीए राणी आज गर्दीत सहजपणे अंग चुरडून घेत होती. वर सॉरी म्हटलं तर हे मुद्दाम आहे हे ओळखल्यासारखं हसून it's all right, भीड में तो ये सब चलता ही है म्हणत होती. आणि मुख्य म्हणजे पिण्याचं काउंटिंग नव्हतं. हवं तेवढं हवं ते प्या, नाहीतर मनात आपली गणितं ठेवावी लागतात. 2 लार्ज झाले, हा तिसरा, आता आणखी एक स्मॉल, मग पुरे. विसरायला होणारच की सगळं. फार प्यायला नव्हता, पण मुक्त वातावरणाचा नशाच जास्त होता. मन कसं आतून पाकळी पाकळीनं उमलून येत होतं. सारी बंधनं झुगारून कोणाला तरी कवेत घेऊन नाचावं गावं अशी उर्मी उसळ्या मारीत होती.
Please gentleman, please. What please? कोण कोणाला उद्देशून एवढं आर्जवी स्वरात नि काय सांगतंय? त्यानं मान उंचावून डोळ्यांना ताण देत आवाजाचा वेध घेतला. Personal officer Shivdasani. काय झालं याला? काढून टाकलं की काय? का जास्त झालीये नि लॅबोरेटरीकडे जायलाही कोणी वाट देत नाहीये? नाही, दोन्ही कारणं दिसत नाहीत. हाच प्रत्येकाला इथून हाकलतोय. हाकल बाबा हाकल. तू म्हण दिस वे प्लीज, आम्ही जाऊ. आईची त्या शिवदासानीच्या माजला काय, सारी कंपनी बापाची असल्यासारखा. Come on young man, move, come on. शिवदासानीनं त्याला ढकललं. मागून आणखी तिघं चौघं अंगावर आले. आपोआपच तो लोंढ्याबरोबर वाहत गेला. हॉलच्या दुसऱ्या भागात प्रवेश करताना सुग्रास अन्नपदार्थांचे वास नाकात वळवळले. आतड्यांना पीळ पडला. आह, तो ये बात है. Thank you mister Shivdasani, I will be obliged. काय बरं? हां हां sir, I am sure I shall get this golden opportunity and I promise you I shall keep no stone unturned in my duties. All right. पण माय ड्युटीज काय? In discharging. तू मला काही म्हणालास? हा, कोण? ओह, राजी. हॅलो हॅलो, तू डिस्चार्जबद्दल काहीतरी विचारित होतास. Discharge?
Sample complete. Ready to continue?